स्वराज्य रक्षक छत्रपती संभाजी महाराज यांच्या जीवनावर आधारित छावा चित्रपट संपूर्ण भारतात प्रदर्शित झाला. यामुळे देशभरातील लोकांना संभाजी महाराज यांचे कार्य व कर्तृत्व माहीत झाले. तसे पाहिले तर महाराजांचा इतिहास हा एवढा मोठा आहे की तो दोन ते तीन तासात सांगणे म्हणजे एका खिडकीतून आकाश पाहण्यासारखे आहे. महाराजांचे कार्य आकाशा एवढे थोर, त्यांच्या व्यक्तिमत्वाचे अनेक पैलू आहेत. साहित्यिक, अनेक भाषाचा ज्ञाता, संस्कृत पंडित, धर्माभिमानी, व्यासंगी, युद्धकलेतील अनेक तंत्राचा जाणता, तसेच धूरधुरंधर योद्धा, समाजकारण, राजकारण, अर्थकारण आणि धर्मकारण अशा अनेक क्षेत्रात आपले निर्विवाद वर्चस्व गाजवणारे छत्रपती संभाजी महाराज. तसे पाहिले तर छत्रपती शिवाजी महाराज यांच्या निधनानंतर संभाजी महाराज यांच्या वाटेला संघर्ष आणि संघर्षच आला. मग तो मुघलांशी असो की आपल्यातच असलेल्या स्वयंकीयातील फितुरांशी, महाराजाच्या वाटेला संघर्ष झाला. छत्रपती संभाजी महाराज यांच्या जीवनातील एक महत्त्वाची लढाई आज आपण पाहणार आहोत, ज्यामुळे परकीय सत्तेला सुद्धा हादरा बसला होता, ती म्हणजे पोर्तुगाविरुद्धची लढाई. नमस्कार महाराष्ट्र, मी आहे एस आर सोनटक्के आणि आपण आहात आपल्या चावडीवर. मित्र हो, पोर्तुगीज पंधराशे दहा पासून गोव्यात सत्ता स्थापून बसले होते. भारतीय लोकांबद्दल त्यांच्या मनात एक तुच्छतादर्शक दृष्टी होती. पोर्तुगीजांनी सोळाव्या शतकापासून गोव्यात हिंदू धर्मीयावर मोठ्या प्रमाणात अत्याचार करून जबरदस्तीने त्यांना ख्रिस्ती धर्म स्वीकारण्यास भाग पाडले जात होते. अनेक प्राचीन हिंदू मंदिरे त्यांनी नष्ट करून त्या ठिकाणी चर्च बांधली. हिंदू विवाह, सण, परंपरा आणि पूजाविधीवर बंदी घालण्यात आली होती. संभाजी महाराजांनी या अन्यायाला उत्तर देण्यासाठी आणि मराठा साम्राज्याचा प्रभाव पश्चिम किनाऱ्यावर सुद्धा प्रस्थापित करण्यासाठी नोव्हेंबर सोळाशे त्र्याऐंशी मध्ये गोव्यावर आपल्या मोठ्या सैन्यासह आक्रमण केलं. मराठ्यांनी गोव्याच्या वास्को, म्हापसा आणि इतर भागावर जोरदार हल्ले केले. यामुळे भीतीग्रस्त झालेल्या पोर्तुगीज राज्यकर्त्यांना खूपच हादरा बसला. त्यांना तर या स्वारीची धडकीच भरली होती. समुद्राला तुफान यावे असे मराठ्यांच्या सैनिकांनी संभाजी महाराज यांच्या नेतृत्वाखाली वादळी अशी धडक दिली. छत्रपतींनी पोर्तुगीजांच्या रेवदंडा बंदरावर हल्ला केला. प्रत्युत्तर म्हणून पोर्तुगीजांनी गोव्याच्या सीमेवरील मराठ्यांच्या फोंडा किल्ल्याला वेढा घातला. मराठ्यांनी हा वेढा मोडून काढला आणि गोव्यावर चढाई केली. या लढाईत येसाजी कंक यांनी पराक्रमाची शर्थ केली. यात पोर्तुगीज गव्हर्नर जखमी झाला, त्याला माघार घ्यावी लागली. छत्रपती संभाजी महाराजांनी त्यांचा पाठलाग केला. पोर्तुगीज मोठ्या संकटात सापडले. गोव्याच्या मोहिमेप्रसंगी संभाजी महाराज घोड्यावर बसून मांडवी नदीत घोडे घातले होते. त्यांचा हा पराक्रम पाहून पोर्तुगीजांना आपली राजधानी सुद्धा सुरक्षित ठेवता आली नाही.
पण त्याचवेळी मुघलांनी दक्षिण कोकणावर आक्रमण केल्याची बातमी छत्रपती संभाजी महाराजांना मिळाली. त्यामुळे हाताशी आलेला गोव्याचा विजय सोडून संभाजी महाराज यांना माघारी फिरावे लागले. पोर्तुगीजांनी मुघल बादशहा औरंगजेबाची मदत मागितली. ऐनवेळी मुघलांनी पोर्तुगीजांना मदत केली, नाहीतर गोव्याचा इतिहास दुसरा राहिला असता. त्यामुळे मोठ्या संघर्षानंतर मराठ्यांना मागे हटावं लागलं. तरीही महाराजांनी गोव्यावर दबाव कायम ठेवला आणि हिंदू जनतेवरील अत्याचार काही प्रमाणात कमी झाले. तसेच पोर्तुगीज यांच्या मनामध्ये संभाजी महाराज यांच्या नावाची एक धडकीच होती. गोव्यात जाऊन पोर्तुगीजाला असा सज्जड दम भरला होता की पुन्हा पोर्तुगीज संभाजी राजेंच्या वाटेला गेले नाही. अशा कितीतरी यशोगाथा आणि छत्रपती संभाजी महाराजांचे युद्ध कौशल्य आणि त्यांनी गाजवलेला पराक्रम हा थोडक्यात सांगणे इतका मर्यादित नसून तो खूपच व्यापक स्वरूपाचा आहे. थांबूया या ठिकाणी या व्हिडिओमध्ये, भेटूया पुढच्या वेळेस आपल्या चावडीवर. तुम्ही अद्यापही आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर कृपया करून चॅनलला सबस्क्राईब करून घ्या आणि व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करायला विसरू नका. धन्यवाद.